हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि जो फॅब्रिक मी दाखवलं होतं त्या फॅब्रिकचा आज मला ड्रेस शिवायचा आहे. तर मी कटिंग रात्रीच केलं होतं. कटिंग करायचं काहीच अवघड नाही, अगदी 5च मिनटामध्ये हा ड्रेस कटिंग होतं. कारण की मागचा पुढचा 2 भाग, खालचा एक भाग, तीनच आपल्याला पार्ट इथं कटिंग करायचे असतात. बाकी काही कटिंगचा ती जास्त काही एवढं नसतं. तर आता मी इथं 2 पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि मला ह्या टॉपला गळ्याला पट्टी करायची आहे, बघू शकता. तर मी तिरक्या केल्या कट तरी चालतंय, उभ्या कट केल्या तरी चालतंय, जशा असतील तशा पण फिनिशिंग छानच दिसतं. तर डबल फोल्ड करते मी नेहमी पट्टी आणि मग नंतर मी गळ्याला जॉईंट करत असते. तर झाला असं, रात्री मी कटिंग करून ठेवला होता हा ड्रेस आणि आज मी सांगितलं होतं माझ्या मैत्रिणीला की मी देईल तुला. तर कसं असतं ना, आपण एकदा सांगितलं की हा आज देईन तर ती द्यायलाच पाहिजे. तर आज झाला असं आहे की माझी तब्येत आज जरा जास्तच, कालपासूनच, काल तर खूपच जास्त खराब होते. काल थोडी सर्दी होती पण आज तर ताप पण येत होता थोडा थोडा. आणि मग सकाळी तरी त्यात आपलं घरातलं असतंच, कालची पण कपडे धुतली नव्हती कारण की काल मला जरा जास्तच थंडी वाजत होती. मग मी काय कपडे धुतले नाही आणि मी नाही धुतले म्हणजे कुणीच धुणार नाही, ती तशीच पडून राहणार. तर मग आज मी सकाळी सकाळी सगळ्यात आधी कपडे धुवायला घेतली, कारण की ती कपडे कसं मग ओली झालेले असतात, नंतर ते वास वगैरे येतो कपड्यांचा, त्यापेक्षा मग ती धुवून टाकलेली. मग मी सकाळीच घेतली, थोडं बरं वाटत होतं म्हणून. तर पाण्यामध्ये कपडे धुवायला मला जवळजवळ अर्धा पाऊण तास लागला. आज जरा जास्तीची कपडे होती त्यामुळे. आणि त्यानंतर मग फरशी वगैरे पुसायचं, माशांचं पाणी चेंज करायचं, टॉयलेट बाथरूम साफ करायचं, किचनमधली भांडी, ह्या त्या गोष्टी. त्यामुळे झालं असतं जास्त पाण्यामध्ये आज झालं. आणि मग डबल पुन्हा मला सर्दी ताप वाटायला लागला 10-11 वाजल्यापासून. मग नंतर कसा तरी स्वयंपाक केला, जेवलो. आणि हे म्हणत होते कुठेतरी रस्त्यावरती एक सेल लागला होता. सेल म्हणजे नाही का ते माणूस बसतात भांडी वगैरे विकायला, तशी बसले होते रुद्राच्या शाळेच्या तिथंच. मग ते माझ्या मागे लागले, चल आपल्याला काहीतरी भांडी घेऊया, भांडी घेऊया. एकदा नाही 2-4 वेळा ते खूपदा म्हटले चल काहीतरी तवाकडे हे ते घेऊया, पण मी म्हटलं नको बाबा, माझी तब्येत लय खराब आहे, त्यामुळे मग मी काही गेली नाही. तर झालं असं होतं, परवा रात्री आम्ही भाजी आणायला गेलतो. मी त्यांना सांगत होती जा तुम्ही एकटंच भाजी घेऊन या, पण तरी त्यांनी माझं ऐकलं नाही. मला म्हटले चल चल. आणि भाजी आणायला गेलं की कसं जरा इकडं जरा कालपासून थंडी वाजते आणि आम्ही रात्री गेलतो त्यामुळे इतकी गार हवा नाकामध्ये शिरली आणि झाला विषय. मला थंडीचा आणि माझा लय मोठा म्हणजे तुटकाच आहे म्हणावं लागेल. मला थंडी बिलकुल सहन होत नाही. मी आईस्क्रीमसुद्धा कधी खात नाही आणि जरी खाल्लंच तरी त्याचा 1-2 घास चोखती फक्त, आणि जसंच्या तसं मी कुणाला तरी देऊन टाकते, कारण मला थंड नाही सहन होत जास्त. मी गरम कितीही खाऊ शकते पण थंड नाही खाऊ शकत, मला आवडतच नाही थंड खायला. फ्रीजमधलं जरी काय खायचं असेल तरी मी आधी बाहेर काढून ठेवते तास 2 तास आणि नंतर खाती, असं करते.
तर आईस्क्रीम वगैरे कुणाला आवडत नाही असं नसतं, मला सुद्धा आईस्क्रीम आवडतं आणि मी मनापासून ह्यांना आणायला सांगते, पण खातच नाही आणल्यानंतर. कारण की ना मला थोडा ना घशाच्या वरती आपला टाळा म्हणतो आपण जिभेच्या वरती, तिथं काय होतं की थंड खाल्लं की नाही आपण चोखताना असं जी वरती लागतं ना आपलं आईस्क्रीम वगैरे, मग तिथे नेमकं मला इन्फेक्शन होतं आणि लगेचच खाजवायला सुरू होतं. मग ते खाजवा खाजवी करण्यापेक्षा मी खातच नाही. सर्दी तर मला आईस्क्रीममुळे येत नाही कधी, फक्त ते मला थोडं इन्फेक्शनची ॲलर्जीच आहे म्हणावं लागेल. मग ते एक चोकायची गोळी भेटती, ती गोळी मला कंटिन्यू आणून घरातमध्ये ठेवावीच लागते. कधी जर तसं झालंच तर मग मी ती गोळी चोखते, गोळी चोखली की मग बरं वाटतं. त्यामुळं मग मी त्या आईस्क्रीम वगैरे खायच्या जास्त नादाला लागत नाही. तर खावंसं कुणाला नाही वाटत, मला सुद्धा वाटतं, पण ते मला एवढं जास्त पचत नाही म्हणावं लागेल. त्यामुळे तर आज माझी इतकी जास्त तब्येत खराब आहे ना, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून डोळ्यावरूनच कळत असेल की खूपच जास्त तब्येत खराब आहे. तरी पण घरातलं आज सगळं आवरलं, काहीच काम पेंडिंगला ठेवलं नाही, भांडी वगैरे सगळं आवरलं. तर रुद्र गेला ना स्कूलमध्ये, घरी इतकं छान साफ वाटतं ना, असं वाटतं फोटो काढून ठेवावा. आणि हे तर मला म्हटले आता एक फोटो काढून ठेव, आणि रुद्र आला की अर्ध्या तासाने अजून एक फोटो काढ, आणि दोन्हीमध्ये बघ किती फरक आहे. तर खरंच आहे बरं का, रुद्र गेला ना आमच्या दोघं काय दोघं दोन सोफ्यावरती बसायचं गपचूप, काय आपल्या आपल्या मोबाईलमध्ये बघत, बिलकुल काय कुठलं सामान कुठंच हालत नाही. पण रुद्र आला की त्याचं सुरूच झालं, टॉईज इकडं तिकडं काढा, त्याचं स्कूलचा युनिफॉर्म, टिफिन, बॉटल टेबलावरती येतं, लगे बॅग येते, कपडे हे ते, आणि लगेचच पसारा वाढतो. तर खरंच पण छान वाटतं लेकरू घरामध्ये असलं की कसं किती भारी वाटतं, मनाला मस्त वाटतं. आणि महत्त्वाचं तर टाईमपाससाठी तर खूपच छान आहे. आपल्याला करमणूक पण असते, एकाला दोघांनी त्याचं वेगळंच असतं काही म्हणा, पण लेकरू घरात असलं ना एक वेगळंच असतं. तर बघा पलीकडे कसा खेळतोय, तर त्याचं काय नसतं जास्त, तो खेळतो पण भरपूर. कधी कधी त्याला कार्टून पण बघायला द्यावं लागतं, कधी म्हणतो मी खेळतो, त्याच्या मनाला येईल तसं तो करत असतो खरं तर. पण त्याला जास्त अभ्यासाचाच नाद आहे. अभ्यास वगैरे जर होमवर्क दिला तर शाळेतून आला की लगेचच होमवर्क करायच्या मागे लागतो. त्यामुळे त्याला एवढं जास्त बाकीच्या गोष्टींचा मग त्याला मी सारखी सांगत असते, अरे खाली जा खेळायला, बिल्डिंगच्या खाली किती पोरं खेळतायत जा. आणि खाली कसं थोडं सिक्युरिटी पण आहे, त्यामुळे मग बिलकुल असं भीती नाही वाटत की कुठे जाईल की बाहेर जाईल. तो वॉचमॅन काका जे आहेत ते गेटच्या बाहेरच पोरांना नाही जाऊ देत, गेटच्या आतमध्ये जे खेळायचं ते खेळा असं म्हणतात. पण ते काय जातच नाही. मी त्याला जबरदस्ती पाठवत असते कधी कधी रागारागानं, मी लय रागवते, म्हणते तू नाही गेला तर मी बोलणार नाही वगैरे असं म्हणते, आणि मग तो जातं, नाहीतर तोपर्यंत जातच नाही. तर ड्रेस इथं शिवून झाला होता, काही नाही, फक्त नॉर्मल अनारकली कुर्ती शिवलेली आहे, जशी सिम्पल असते तशी. तिला कॉलेजमध्ये घालायला शिवले, खरं तर कॉलेजला कसे सिम्पल ड्रेस छान वाटतात. तर झालं असं, खालच्या साईडनं मी पिको केला आहे, पण आता मला असं वाटत होतं थोडी उंची कमी झाली असं मला वाटत होतं पर्सनली. तर म्हटलं ते आल्याच्या नंतर बघू ती काय म्हणते ती. तर ड्रेस शिवायला काही जास्त टाईम केला नाही, एक 40 मिनटं मला लागले असतील हा शिवायला ड्रेस, जास्त काय वेळ लागलेला नव्हता. तरी पण त्यामध्ये रुद्राचं हे ते असतंच, नाहीतर अर्ध्या तासात ड्रेस शिवून होतो आणि होतोच. कोणतीही कुर्ती असू द्या त्या अर्ध्या तासात शिवून होते, किंवा पॅन्ट असू द्या तीसुद्धा अर्ध्या तासात शिवून होते. तर हा कोपऱ्यापेक्षा जास्त थोडी लांब बाही आहे बघा, पण मस्त वाटत होता ड्रेस. मी फिटिंग वगैरे छान केला होता. तर संध्याकाळच्या टायमिंगला झोपून उठलो, थोडंसं झोपले दुपारी, थोडं झोपलं की नाही मस्त वाटतं. आणि मला माझ्या अंगाची वाफ रुद्राला नको लागायला म्हणून काय केलं मी, त्याला खाली झोपवला आणि मी सोफ्यावरती उठून झोपले, कारण माझ्या अंगाची वाफ त्याला लागली की नाही मग तो पण आजारी पडेल, म्हणून मी लांब झोपायचा प्रयत्न करते त्याच्यापासून, पण तो काय माझ्यापासून लांब झोपतच नाही. लगेच उठून माझ्याजवळ सोफ्यावर येऊन झोपला. नाही मग 5च मिनटं मी झोपले असेल, 5च मिनटात लगेच जागा कसा होतो, त्याच्यासोबत नाही ना कोण झोपलं तर लगेच जागा होऊन उठून बसतो, त्याला लगेच सोबत कोणीतरी पाहिजेच असतं. तर मग ह्यांनी चहा बनवला होता, ह्यांनी बनवलेले चहाचा मस्त आनंद घेतला, छान वाटलं चहा आयता पेलं की, कारण की माझ्या चेहऱ्याकडे बघूनच कळतंय की ती जास्त म्हणजे तब्येत जास्त खराब असं नाही आहे, पण सर्दी थोडंसं कणकणी टाईप झालं ना पूर्ण लगेचच तब्येत उतरून जाते असं होतं. एवढाला जास्त त्रास होत नव्हता, फक्त थोडासा ताप पण आलाय आणि सर्दी आली होती, बाकी खोकला असलं काही नव्हतं. तर सर्दी मला ना बाहेर गेल्यामुळंच खरं तर आले असेल किंवा चिप्स खाण्यामुळं, कारण की मला चिप्स फार आवडतात आणि मग त्यामुळं मी सारखी चिप्सचा पॉकेट आणत असते आणि मग चिप्स खाल्ल्यामुळंच मला वाटतंय मला असं थोडंसं झालं होतं. तर काल जे रुद्रासाठी फॉक्स आणि ग्रेप्स बनवले होते ना त्यासाठी आज कॅप बनवायची होती, जरा त्याच्या डोक्याला कॅप लावायला बनवायची होती, म्हणजे अजून छान लुक येईल. आणि आपण कसं परफॉर्म करतो ना हे खूप गरजेचं आहे. तर आज टीचरने त्याला स्कूलमध्ये म्हणायला लावलेलं, तर टीचर स्वतःहूनच सांगत होत्या की रुद्र खूप छान बोलतोय वगैरे, त्याच्या पप्पाला सांगत होत्या. मग त्यांनी घरी आल्यानंतर मला सांगितलं. पण आपण कसं परफॉर्म करतोय, एकापेक्षा एक पोरं असतात, बाकीची एकही त्याच्या क्लासमधलं पोरगं असं नसेल की त्याला काही येत नाही. खूप पोरं हुशार आहेत, खूप स्मार्ट आहेत. त्यामुळे मग म्हटलं आपलंसुद्धा ते चांगलं असावं, दिसायला मस्त असावं. तर मी तर फॉक्सचे कान तयार करते, जेणेकरून की त्याने ज्यावेळेस घालेल ना हा बेल्ट त्यावेळेस मस्त वाटेल. तर मुलींना काहीही करता येतं, पण मुलांचं थोडं हे असतं बरं का. रुद्र जर मुलगा असता तर बेल्टलाच मस्त कान जॉईंट केले असते, पण आता मला असं गोल गोल त्याला करावं लागलं राऊंड शेपमध्ये, कारण की तो मुलगा आहे. तर आधी ना आमच्या घरामध्ये असलं कलर पेन्सिल हे ते अजिबात नसायचं. कधी लागलंच तर मी माझ्या मैत्रिणीकडून घेऊन यायचे, पण आता हे सगळं आमच्याकडे आलेलं आहे.
कारण की लागतंय, रुद्र जसं मोठा होत चाललाय तसं इतकं सामान वाढत चाललंय ना, खूपच सामान वाढत चाललेलं आहे.
तर बघा ड्रेस कंप्लीट झालेला आहे. माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला कळतच असेल मी किती जास्त आजार आहे. आणि आजार असलं ना, असं ताप वगैरे आला की सगळी उष्णता चेहऱ्यावरती बसत, छोटे छोटे असं थोडंसं पिंपल्स आल्यासारखं होतं, कारण की सगळी उष्णता मग डोळ्यातून ह्याच्यातून सगळं आज तर पूर्ण ताप आल्यासारखं होत होतं. तर ड्रेस झालाय, दाखवते कसा झालाय ते. तर आहे पुढचा पार्ट अशा प्रकारे लांब स्लीव्ज आहे, 16-17ची स्लीव्ज आहे. लांब म्हणजे कोपरापेक्षा थोडीशी पुढे, जास्त काय पूर्ण लांब नाहीये. आणि त्यानंतर खाली पूर्ण असा घेर आहे, बघू शकता खूपच मोठा असा घेर आहे. आणि खालच्या साईडने इथं आम्ही ना फ्रील लावलेलं आहे. अशा प्रकारे ड्रेसला ना फ्रील लावलंय बघा, खूप मस्त दिसतंय फ्रील लावल्यामुळं. हा असं दिसेल. तर फ्रील लावल्यामुळं खरंच खूप छान दिसतंय. मागच्या साईडनं हा असा छोटासाच गळा, जास्त काही नाही, एकदम सिम्पल ड्रेस आहे, काही नाही, पण यानं लुक इतका छान दिसतो ना आणि फॉर्मल टाईप वाटतं, खूप मस्त असं वाटतं. तर सुरुवातीला मी खालून ही केलं होतं, सॉरी पिको केला होता, पण झालं की थोडी हाईटला कमी वाटायला लागला आम्हाला हा ड्रेस, त्यामुळे मग आम्ही नंतर ही फ्रिलची आयडिया काढली आणि खालच्या साईडला फ्रिल लावलं. तर आधीच्या पिको करण्याला जेवढा असा छान दिसत नव्हता ना, त्यापेक्षा जास्त फ्रिल लावल्यामुळं दिसायला लागला. खरं तर थोडंसं टाईम गेला, कारण फ्रिल लावायचं म्हटलं की फ्रिल तयार करा लांब लचक, नंतर ते जॉईंट करा, ह्याच्यामध्ये खूप उशीर होतो. तर उशीर तर गेला. आता बघा रात्रीचे 10:30 10:45 होत आलेले आहेत. आता मला झोपायचं आहे, दूध वगैरे पिऊन झालं, म्हटलं आधी ड्रेस दाखवावा आणि मग झोपावा, कारण की मी आत्ताच रेडी केला एवढ्यातच, फक्त मशीन बंद करून इथे येऊन बसली, काहीच नाही केलं. तर ना माझं कसं आहे, मला आजार असलं ना उलट कामामध्ये बिझी राहिलं की नाही असं वाटत नाही आजारी आहे, नाही तर नुसतं हातरुणावर खेळून राहिलं की असं वाटत राहतं मी किती आजारी आहे, मी किती आजारी आहे. माझे डोळे तर बघ कसे झालेत, <laughs> खूप खराब असे डोळे झालेले आहेत. तर मी उभं राहून एकदा दाखवते की नेमका कसा झालाय ते ड्रेस.
तर खालच्या साईडून फ्रिल जॉईन केल्यानंतर बघा असा दिसतोय ड्रेस, मस्त दिसतोय हा टॉप घालायला खरंच खूप छान आहे. घरी पण आणि बाहेरही घालू शकता. फ्रिल लावल्यामुळे अजून लुक आलाय. तर मला तर वाटतंय ना जरा दोन फ्रील लावले असते ना तर मस्त वाटलं असतं अजून, पण आधी त्याचा काय प्लॅन नव्हता.
तर हा ड्रेस थोडा मोठ्या साईजचा आहे, माझ्या मैत्रिणीचा आहे, तिची थोडी तब्येत जास्त आहे, त्यामुळे ना इतका काय म्हणजे घातल्यानंतर चांगला दिसतोय तिला, असं तिनं घालून पण बघितला होता मगाशी. पण जाड बायकांचं कसं असतं ना, शरीरयष्टी एवढी शेपमध्ये नसते, त्यामुळे पण शिवलेले ड्रेस खरंच खूप कम्फर्टेबल वाटतं शिवलेल्या ड्रेसमध्ये आयत्या ड्रेसपेक्षा. आयत्या ड्रेसचं कुठं कसं असतं, कधी तर काकेचं स्वीट डबल एक्सेल जरी साईज घेतली ना तर तीच येत नाही, किंवा ते मग फिट होतं, मग ट्रिपल एक्सेल मागवा, मग ते ढिल्लं होतं, खूप प्रॉब्लेम होऊन जातं. तर मी शिवून घेतलं की बरं आहे. माझ्या मैत्रिणीचाच आहे हा ड्रेस, छान झाला. तर आधी मी पिको केल्यामुळे काय झालं होतं, कपडा जास्त शिल्लक राहिला होता, मग म्हटलं ह्याच्यातून तिच्यासाठी ह्या ड्रेसवरती घालण्यासाठी मस्त सिगारेट अशी थोडी सिम्पल टाईप पॅन्ट असते ना, तशी बनवून द्यावी, मस्त दिसेल. कोणत्याही रेड कलर मध्ये मध्ये व्हाईट आहे, त्यामुळे व्हाईट कलरचा दुपट्टा घेतला असता तरी चाललं असतं. तर पण झालं असं की नंतर थोडी हाईट कमी वाटायला लागली, थोडीशी एवढीशीच हाईट कमी वाटत होती खरं तर. पण तेवढ्यासाठी मग ती म्हटली नको मला हाईट कमी वाटते, हा तर पॅन्ट नाही होऊ दे, पण ड्रेस व्यवस्थित झाला पाहिजे, पॅन्ट काय लेगीज वगैरे घातली तरी चालतं व्हाईट कलरची. तर असं तिचं म्हणणं होतं. मग आम्ही फ्रील लावल्यामुळं आता कपडा वाचलेला आहे, कपडा अजून पण पॅन्ट नाही होऊ शकणार. झाली असती पॅन्ट पण छोट्या साईजची झाली असती, तिची साईजची पॅन्ट नाही होऊ शकत. त्यामुळे मग बघू आता त्या कपड्याचं काय करायचं आपण पुढे ठरवूयाच. तर हा होता आजचा दिवस माझा, खूप खरं तर ही गेला, पण ठीक आहे, चालतंय, असं चालत राहतं. तर आता मी झोपणार आहे. कसा वाटला ब्लॉग मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. पुन्हा उद्या भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.